जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, ओडिशा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच ओडिशा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे आता हरीश टंडन बनले आहेत. हरीश टंडन याआधी कोलकाता उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत होते व आता त्यांची बढती होऊन ते ओडिशा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. याआधी ओडिशा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे चक्रधारी शरण सिंह होते. ते 19 जानेवारी रोजी निवृत्त झाल्यानंतर अरिंदम सिन्हा हे ओडिशा उच्च न्यायालयाचे कार्यवाहक मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. बरं, तुम्हाला माहित आहे का या कार्यवाहक अथवा हंगामी मुख्य न्यायाधीश यांची नियुक्ती राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार करण्यात येते? तर कलम 223 नुसार या हंगामी मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात येते. आता इथे ओडिशा उच्च न्यायालयाचा उल्लेख आला आहे, तर या ओडिशा उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर ओडिशा उच्च न्यायालयाची स्थापना 1948 मध्ये करण्यात आली होती. बरं, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतं? तर राष्ट्रपती हे उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करतं. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचं वय हे 62 वर्ष इतकं आहे. यासच हे सुद्धा लक्षात ठेवा, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करताना राष्ट्रपती भारताचे सरन्यायाधीश आणि संबंधित राज्याचे राज्यपाल यांचा सल्ला घेतात. आता हा प्रश्न पहा, भारताचे नवे वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता भारताचे नवे वित्त सचिव हे अजय सेठ बनले आहेत. याआधी भारताचे वित्त सचिव हे तुहिन कांत पांडे होते, पण तुहिन कांत पांडे हे सेबीचे अध्यक्ष बनल्यानंतर हे पद रिक्त होतं व आता या पदावर अजय सेठ यांची नियुक्ती करण्यात आली. अजय सेठ हे 1987 बॅचचे कर्नाटक कॅडरचे IAS अधिकारी असून त्यांनी याआधी आर्थिक व्यवहार विभागात सचिव म्हणून देखील कार्य केलेलं आहे व त्यांना 2013 साली पंतप्रधान प्रशासकीय उत्कृष्टता पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता भारताचे नवे वित्त सचिव हे अजय सेठ बनले आहेत. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने राजीव युवा विकासम योजना सुरू केली? कोणती योजना आहे? तर राजीव युवा विकासम असं या योजनेचं नाव असून ही योजना तेलंगणा या राज्यानं सुरू केली. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समुदायातील युवकांना आर्थिक मदत देऊन त्यांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र युवकांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 3 लाखापर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. या योजनेचं उद्दिष्ट काय? तर बेरोजगारी कमी करणे आणि तरुणांना स्वतःचे उद्योग सुरू करण्यास प्रोत्साहित करणे हा या योजनेचा उद्देश आहे. मित्रांनो, आयोगाद्वारे बऱ्याच वेळा इतर राज्यांच्या योजनासुद्धा विचारण्यात येतात, तर या तेलंगणा राज्याच्या योजनेबरोबरच या योजनासुद्धा लक्षात ठेवा. दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना ही छत्तीसगड राज्यानं सुरू केली. माँ की रसोई हा उपक्रम उत्तर प्रदेशने, मनमित्र हा उपक्रम आंध्र प्रदेश, लाडो लक्ष्मी योजना हरियाणा, तर मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना ही त्रिपुरा या राज्यानं सुरू केली आहे. आता हा प्रश्न पहा, राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी 28वी विधानसभा कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन प्लॅटफॉर्मशी जोडली जाणारी 28वी विधानसभा ही दिल्ली विधानसभा बनली आहे. आता दिल्ली विधानसभेमध्ये सुद्धा या नेवा अंतर्गत कागदविरहित आणि डिजिटल कायदे प्रक्रिया तयार करण्यास मदत होईल. मित्रांनो, आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की या राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशनशी जोडलं जाणारं पहिलं राज्य कोणतं? तर नागालँड हे 2022 मध्ये या राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशनशी जोडलं जाणारं पहिलं राज्य आहे. येथे विधानसभेचा सुद्धा उल्लेख आला आहे, तर या संबंधित हे सुद्धा लक्षात ठेवा. भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ही उत्तर प्रदेशची विधानसभा ठरली आहे. तर विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारी पहिली विधानसभा ही पंजाबची विधानसभा ठरली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि 10 आफ्रिकी देशांद्वारे प्रथमच एक नौदल सराव आयोजित करण्यात येणार असून त्या सरावाला काय नाव देण्यात आले? तर हा जो भारत आणि 10 आफ्रिकी देशांमधील नौदल सराव आहे या सरावाला एकिमे असं नाव देण्यात आलं आहे. एकिमेचा संस्कृतमध्ये अर्थ एकता असा होतो आणि हा जो पहिलाच भारत आफ्रिकी युद्धाभ्यास आहे हा भारत आणि टांझानिया यांच्याद्वारे संयुक्तपणे आयोजित करण्यात येत आहे. हा युद्धाभ्यास 13 एप्रिलपासून सुरू होणार असून 18 एप्रिलपर्यंत याचं आयोजन टांझानियातील दारेस सलाम बंदराजवळील खुल्या समुद्रात होणार आहे. बरं, या युद्धाभ्यासात कोणकोणते 10 आफ्रिकी देश सामील असतील? तर यामध्ये टांझानिया, दक्षिण Africa, Kenya, Eritrea, Comoros, Djibouti, Madagascar, Mauritius, Seychelles आणि मोझांबिक हे 10 देश सहभागी असतील. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा युद्धाभ्यास आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास यावर प्रश्न विचारण्यात येईल, तर या संबंधित एवढे पॉईंट नोट करून घ्या. आता हा प्रश्न काय म्हणतो, कोणते राज्य हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आता ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे केरळ हे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. केरळने नुकताच आता ज्येष्ठ नागरिक आयोग कायदा 2025 मंजूर केला आहे व याबरोबरच ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे केरळ हे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे. याआधी सुद्धा ज्या प्रथमच घटना घडल्या त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ही अहमदाबाद आहे. भारतातील पहिली AI power solar manufacturing line गुजरातमध्ये स्थापन करण्यात आली. भारतातील पहिल्या जागतिक शांती केंद्राचे उद्घाटन गुरुग्राम. भारतातील पहिला एकात्मिक API green hydrogen आणि 2G ethanol उत्पादन प्लांट हिमाचल प्रदेश. स्वतःचा उपग्रह लॉन्च करण्याची घोषणा करणारे भारतातील पहिले राज्य आसाम. देशातील पहिले कायमस्वरूपी कलाग्राम प्रयागराज. भारतातील पहिला सार्वजनिक खाजगी भागीदारी आधारित green waste processing plant Indore. तर उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हा हरियाणा या राज्यात स्थापन करण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, DRDOने कोणत्या संस्थेच्या सहकार्याने लो लेवल ट्रान्सपोर्टेबल रडारची निर्मिती केली आहे? मित्रांनो, हे जे लो लेवल ट्रान्सपोर्टेबल रडार आहे यालाच अश्विनी या नावानं सुद्धा ओळखलं जातं व याचा विकास DRDOने BEL म्हणजेच भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपनीच्या सहकार्याने केला आहे. आणि नुकतेच आता भारत सरकारने ही रडार सिस्टीम विकत घेण्यासाठी BEL या कंपनीसोबत एक करार केला आहे. पुढील प्रश्न, शांतता आणि शाश्वततेसाठी 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे शांतता आणि शाश्वततेसाठी 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार हा दलाई लामा यांना जाहीर झाला आहे. या पुरस्काराचं वितरण कधी करण्यात येईल? तर 31 मार्च रोजी धर्मशाळा येथे हा पुरस्कार 14व्या दलाई लामा यांना प्रदान करण्यात येईल. मित्रांनो, दलाई लामा यांचं एक अलीकडेच पुस्तक प्रकाशित झालं होतं. त्या पुस्तकाचं नाव काय? तर व्हॉइस फॉर the voiceless असं त्या पुस्तकाचं नाव आहे. आता हा प्रश्न पहा, महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आता महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष हे अण्णा बनसोडे बनले आहेत. अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असून त्यांची या पदावर बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आले असून प्रथम ते या मतदारसंघातून 2009 मध्ये निवडून आले होते. 2014 मध्ये त्यांना हार पत्करावी लागली. त्यानंतर 2019 व 2024 मध्ये ते या मतदारसंघातूनच निवडून आलेले आहेत. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 1997 मध्ये नगरसेवक बनत केली होती. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच विनोद कुमार शुक्ल यांना हा 59वा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला आहे. ते हा पुरस्कार प्राप्त करणारे छत्तीसगड राज्यातील पहिलेच लेखक असून हा पुरस्कार मिळवणारे ते हिंदीमधील 12वे लेखक आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा कार्यक्रम सुरू केला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.